त्याच्यावर कागदावर लिहिलेलं आहे.
स्टॉप केलं.
मग ते असं त्यांनी उलगडायचं आणि मग इथं पिन करून सिलेंडर तयार झाला.
परत सुरू करायचं झालं इथं दाबा. इथं दाबा.
बरोबर सिलेंडर.
पायचा ऍक्च्युअल उपयोग कुठे?
हा, नाहीतर ते पाय आणि म्हणजे कोणाला काही कळायचं नाही.
तो विसरणारच नाही.
हे बघा, आता क्यूब कटिंगचा सिक्वेन्स त्यात दिलेला आहे.
त्याला तो
हा,
हा?
आता हा क्यूब आहे. हा असा असा करून हा डेव्हलप करून मग ह्या बाजूला प्रत्येकाला बाजूला एक्सटेंड दिलं.
ते आम्ही त्यांना
फेविकॉलने लावतो.
दागिने करायला 2
हा, ते खोलता येतं.
बरं का सर,
हा,
तासाच्या.
ते शाळेत आम्ही हस्तव्यवसाय म्हणून करायचो.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
शिकवायचे आम्हाला. मी तर आपल्या इथल्या पण होते म्हणजे.
हो, बर.
सिलेंडर फार सोपं आहे, पण कोण अवघड आहे.
कोण अवघड आहे बघा. हे कोणतं ते हे दाखव ॲल्युमिनियमचं.
हा आहे. त्याला ते वर्ल्ड म्हणजे टिन्स लागतं ना, ती चिमणी तयार करायची तर तो हा.
होय, मग ते आम्ही काय केलं, ती नॉन स्लिपिंग डॉल आहे ना, त्यात तो ते पाकळीचा कागद दिला. मग तो वळवायला जमत नाही ना, मग त्याच्या फॉर्मिंगसाठी हा कोन दिला ॲल्युमिनियमचा.
त्याच्या बाहेरून
तो कागद ह्याच्या भोवती हे करा म्हटलं की मग त्यांना ते
बोर्ड
अच्छा,
मोल्ड केल्यागत होतं.
अल्युमिनियम म्हटलं की कॉस्ट वाढली ना तिथे.
नाही, ते पाच मुलात म्हणून नाही, हे प्रत्येकाला एक किट दिले की नाही, त्याला प्रत्येकाला टोटल सगळ्यांना म्हणून ते एक दाखवलं ते आणखी
म्हणजे तो
कोणते?
नॉन स्लिपिंग डॉल.
पानळी तयार करतो डबे बांधतात, त्या माणसाने करून
हा, त्या हा, हे बघा, आता हे कॉमन दाखवायला ठेवलेलं आहे की आपल्याला काय करायचंय, हे करायचंय. मग पाऊस उघडा आणि बघा. मग आता हा ह्या कोणचा कागद असं डेव्हलपड दिलेला आहे, पण तो आता त्यांना उदाहरण देतो आम्ही, त्यांना उदाहरण देतो.
आपण तुमचा दोन्ही हा.
खारे शेंगदाणे त्यांना जो कोन करून देतो तो भराभरा असं करतो, आपल्याला कळत नाही, पण आता तुम्हाला कळेल.
हो हो.
मग तो ह्याच्याभोवती कागद गुंडाळा. ते पाच जणांना म्हणजे त्यांच्या किटमध्ये हे नाही.
अरे सर, आयडिया चांगला आहे.
हा, नाहीतर
ते असं आहे, एका पाऊच मध्ये असे किट्स असतात.
तो बोल्ट आहे त्याच्यात दोन दोन
आता याचा स्टॉक आहे तुमच्याकडे?
असे आठ दिले, सहा सेंटरला सहा अरेंज केले.
ते काय
सगळीकडे.
काय म्हणतो आपण ते टाइम?
हे बघा, शिंदे साहेब, हे
हो, अच्छा. असं चित्र म्हणजे करेक्ट अँगल.
हा, असा.
मुलं ते डिझाईन वेगवेगळे तयार अँगल जे तिथं सेन्स ऑफ
बघा मॅडम,
हा.
हे आता काढून.
इकडे बघा.
जायचं. म्हणजे बघा, भिंतीला खालचा एक रंग असायचा, वरचा एक रंग.
अरे वा.
की एका ह्याच्यात ही आता ह्यात कसे होणार, 1 2 3, 3 कॉर्नरला 3 असे 3 दिले, म्हणजे एकूण 9 डिझाईन तयार होतील. असेल तर हे जे काट दिलेत ना इथून कट करायचं, ते वेगवेगळे वापरून
करू शकतो.
मी एक आता मुलींनी कसं केलं, मी हे सगळे त्रिकोण, हे सगळे त्रिकोण, कमळाची फुलं वगैरे असं वेगवेगळे डिझाईन तयार.
अँगलचं ज्ञान तर होतच होतं. आणि चित्रकलेचं म्हणजे
समभुज आहे त्रिकोण.
हा,
ते चित्र छान
आणि
हा, तो आहे की नाही हे कळतं. ए ए ए आर.
पोरांना आवडणार आहे.
ज्यांना मध्ये
ते सगळं
हा, कन्सेप्च्युअली
म्हणजे असे खेळ
सरांनी जर मला सांगितलं हे असं
नाही, पण सर सांगते तर तुला पण हळूहळू
येतात ते.
नाही, गंमत ही बी
सहाचं काय करता येईल?
की तुम्ही असं करून बघा.
हा, तसं सगळे असे जोडायचे.
हा प्रकार करता येईल का?
नवीन बद्दल मला काय काय ठिकाणी फार चांगले वाटले.
हा, ह्यात आता काय करायचं, हे त्रिकोण सगळे
हा,
येस येस, ते डायरेक्ट
सेपरेट सेपरेट कट करायचे. आता हे 4 त्रिकोण 4
नाही नाही, पुन्हा
वाचा पुस्तक आणि गोखर पुस्तक
वेगळे वेगळे. आता हे असं पण होऊ शकते. असं मी अल्टरनेट, असं अल्टरनेट, असं ग्रीन
म्हणजे हे टाईल डिझाईन.
ते एक झाली नवीन नवीन करणं. त्यांच्याकडे ज्या मनस
होय, बरोबर. हो,
तिथे येऊन बघ. पण मुलांच्या चेहऱ्यावरची
ते मग आता
ते वर्कशॉपसाठीच येणार होतो ना, काय हरकत नाही.
पण ते मुलं शिबिराला गेलेले, राईट.
तुम्ही
नाही, उलट हा सेशन चांगला.
तर हा सांगायचं स्टार्टिंग.
म्हणजे 6-8 महिन्यापूर्वी मी ह्या चालू केलं हे सुद्धा ऍक्च्युअल डेव्हलपमेंट राहील वर्किंग.
तू राहील त्याचं ना?
तर हे चालू केलं, त्या दोन विद्यार्थ्यांनी त्यांनी पाठवल्या.
बरं.
मग जरा बळ आलं, म्हणजे ही दोन माणसं काम करू लागली.
हा.
आणि मग हो.
झाला की सांगा. तेव्हा तुम्हाला पिंपरी
होय. ही इकोसिस्टीम कशी बदलते आणि त्यात 15 दिवसाचा आहे तोच थीम नीट बांधलाय सगळा.
त्याच्यात आहे.
त्याच्यात आहे का?
हा, त्या वेगवेगळ्या सगळ्याचा विचार ह्याचा दाखवलाय.
टिंकरिंग लॅब आहे.
हा, की ह्याच्यात सगळे मुद्दे मांडलेले आहेत की आता जे लॅकिंग म्हणतो आपण त्याला हे फिटिंग आन्सर गमतीला दाखवायला नेलेलं असतंय. तेव्हा पत्रिका वगैरे सगळं बघितलेलं असतंय, गप्पा झाल्या सगळ्या. मुली तुला काय येतंय? मुलगी म्हणजे काय येतंय तो
ते मी सकाळी सांगितलं, मुलगी म्हणते, तो स्वयंपाक कशाला करा? हे स्वयंपाक कशाला? मोबाईल काढते आणि स्विगीला ऑर्डर देते.
स्विगी.
बरोबर. तशापैकी तर ते
पोरीला वाईट.
skill development skill development ही कशी गरज आहे, म्हणजे तुला काय येते म्हणण्यामध्ये शिवणकाम, अमुक तमुक भरतकाम,
गंमत पोरगी. आणि हे चांगलं आहे सर.
म्हणजे
आताचे स्किल
हा
म्हणजे विज्ञानाचं तत्व
हा, कल्पना शक्ती.
मला पेशन्स कळला त्यामुळं.
तुम्ही पत्र वाचते.
हो, तो दुपारी त्यांनी आज सकाळी त्यांनी 9 ते 12 काम केलं आणि त्यात अर्धवट राहिलेलं काम घरी घेऊन गेले.
बरोबर.
उद्या 9 ते 3 काम केलं त्यांनी, काही तक्रार नाही, काही नाही. म्हणजे 6 तास कंटिन्युअसली. एकदा आवड लागल्यावर माणूस त्यात सर्व ओतून देतो. मग त्याला बदलतात. आता कसं सुखाच्या म्हणजे आई मग आई बाप धडपड करतात, कारण त्यांना कार्डाची काळजी आहे, कार्ड उत्तम व्हायला पाहिजे.
बरोबर.
मग त्यासाठी प्रोजेक्टमध्ये त्यांना वेळ द्यायला नको.
त्याच्यावर मुलांचे प्रोजेक्ट सर्व्हिसच करतात.
क्लास ती आई या सगळ्यामध्ये म्हणजे पुन्हा का सांगतोय की याची नीड ही त्यांना बरोबर सेल्फ डेव्हलपमेंटला उपयोगी पडते. आणि सेल्फ डेव्हलपमेंटमध्ये या छोट्या छोट्या गोष्टी दिसतात.
म्हणजे प्रॉपर एज, म्हणजे आठवी नववीची.
कटिंग आहे त्याचं बरोबर प्रिसिजनमध्ये फॉर्म आहे.
एखादी गोष्ट
पालकांच्याकडे पण न्यायला पाहिजे.
होय.
म्हणजे आपल्या लोकांना पटकन पटतं सगळं. पालक आणि शिक्षक त्यांना पण पटायला.
पालकांनाही बोलूया.
हो हो
आम्ही एक वेळा केला पुण्यात, रत्नागिरी आणि गोखले कॉलेज आहे तिकडे, तर त्यांच्या तिन्ही लॅबोरेटरी आहेत, फिजिक्स, केमिस्ट्री आणि तर आम्ही 3 दिवस असे ठेवले, जवळजवळ प्रत्येकाचे 50 प्रयोग, असे 150 प्रयोग होते.
हो.
कोणीही रस्त्यावर या आणि प्रयोग करा, आम्ही तुम्हाला प्रयोग करायला फुकट.
बरोबर.
एवढी गर्दी अहो, शेवटी ते टोकन द्यायला लागली.
हो
म्हणजे तुम्ही एवढे लोकांना आम्ही दाखवू शकतो, तर बाकी जावं लागेल.
हो बरोबर.
त्यांनी हे करा.
<laughs> बरोबर.
सुट्ट्या मेमध्येच केलं.
होय.
तर म्हणजे तसं तुम्ही म्हणता, थोडंसं पटलं ना या लोकांना, तर मग त्यांना रिस्पॉन्स येतोय.
हा, म्हणजे
हो.
आता हे 2 वर्षामध्ये, गेल्या 2 महिन्या 1.5 महिन्यामध्ये आम्ही सावरकर विद्यालय, राणी सरस्वती कन्या शाळा आणि जिजामाता बाल विद्यालय, जसं त्यामध्ये 5वी, 6वी, 7वी, 8वी, 9वी ह्याला अर्थ नाही. म्हणजे कसं, 9वीचा मुलगा एकाच गटात बसवतो
अच्छा.
असा शब्द नाही तिथं. कारण त्याची क्रिएटिव्ह अबिलिटी जास्त आहे.
शक्यता हो.
पण लगेच काम जी शिकलेलं आहे ते सावध आहे की आपल्याकडनं चूक व्हायला नको म्हणून. ते बारकं कसं आहे, त्याला कळलंय ते चालू. विषय शिकवत नाही हा जसा मुद्दा आहे तसा बार नाही. तू पाचवीत आहे, आम्ही पाचवी नववी, 5 वर्षाच्या विद्यार्थ्यांना एकत्र वर्कशॉप आहे.
मला जर असं ते म्हणजे आता तुम्ही काय म्हणायचं, विज्ञानातलं स्वप्न की मुलाला असं वाटतं की उद्या जाऊन मला काय करायला मिळेल बरोबर असं करून.
हा, करेक्ट. हा, तर तुम्हाला सांगतो, याचा सिद्धांत आम्ही काय काढलाय की एका वर्कशॉपमध्ये त्यांची 2 किंवा 3 किट्स होतात 3 तासाच्या वर्कशॉपमध्ये, नाही का?
हो.
3 तासाच्या वर्कशॉपमध्ये ही किट्स अशी जी वाटलेली असतात ती फोडून ती 5 जण बसतात. त्यांना आम्ही बाहेरनं काही सांगत नाही, तुम्ही ते काढा बघा. ती बघायला वस्तूमध्ये ठेवलेली आहे, एक एक वस्तू त्यांची. म्हणजे आता ते ID एवढं अंतर सगळं त्या ह्याच्यावर कागदावर लिहिलेलं आहे.
तर हे करा, पुश केलं होतं मी, स्टॉप केलं, परत सुरू करायला झालं, इथं दाबा,
मग ते असं त्यांनी उलगडायचं आणि मग इथं पिन करून सिलेंडर तयार
म्हणून
तुम्ही इथं दाबा.
झाला.
बरोबर.
पायाचा ऍक्च्युअल उपयोग कुठे तो विसरणारच नाही.
हा, नाहीतर ते पाय आयडी म्हणजे कोणाला काही कळायचं नाही. हे बघा, आता क्यूब कटिंगचा सिक्वेन्स त्यात दिलेला आहे.
त्याला तो
हा, आता हा क्यूब आहे. हा असा असा करून हा डेव्हलप करून मग ह्या बाजूला प्रत्येकाला बाजूला एक्सटेंड दिलं.
ते आम्ही त्यांना
फेविक्विक.
सगळ्यांनी करायला 2
हा, कोण जायचं.
बरं का सर,
हा,
तासाच्या
हे शाळेत आम्ही हस्तव्यवसाय म्हणून करायचो.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे शिकवायचे आम्हाला, आम्ही काय करून विकल्या पण होत्या आम्ही हे करून काही गोष्टी.
हो, <laughs> बरोबर आहे.
कोण अवघड आहे.
हो ना, हो ना. हे बघा, हे कोणतं ते हे दाखव ॲल्युमिनियमचं.
हा आहे. त्याला ते वर्ल्ड वर जिथे टिन्स मटेरियल असतं ना, ते तुम्ही तयार करायची, तो हा.
होय, मग ते आम्ही काय केलं, ती नॉन स्लिपिंग डॉल आहे ना, त्यात तो ते पाकळीचा कागद दिला. मग तो वळवायला जमत नाही ना, मग त्याच्या फॉर्मिंगसाठी हा कोण दिला ॲल्युमिनियमचा.
त्याच्या बाहेरून
तो कागद ह्याच्या भोवती हे करा दिलं की मग त्यांना ते मोल्ड केल्यागत होतं.
बोर्ड
ॲल्युमिनियम म्हटलं की कॉस्ट वाढली ना तिथे.
नाही, ते पाच मुलात म्हणून नाही, हे प्रत्येकाला एक किट दिले की नाही, त्याला प्रत्येकाला टोटल सगळ्यांना म्हणून ते एक दाखवलं ते आणखी
कोणतं?
म्हणजे तो पानळी तयार करतो डबे बादल्या, त्या माणसांनी करून दिलं सगळं.
नॉन स्लिपिंग डॉल. हा, त्याबद्दल. हा, हे बघा, आता हे पाच जणांमध्ये हे कॉमन दाखवायला ठेवलेलं आहे की आपल्याला काय करायचं.
हो. कसं आहे?
मग पाऊस उघडा आणि बघा. मग आता हा ह्या कोणचा कागद असं डेव्हलपर दिलेला आहे, पण तो आता त्यांना उदाहरण देतो आम्ही, त्यांना उदाहरण देतो.
हा पकड घेऊन जा तुम्ही. हा.
खारे शेंगदाणे ज्याला जो कोण करून देतो तो भराभरा असं करतो, आपल्याला कळत नाही, पण आता तुम्हाला कळेल.
हो हो हो.
मग तो कोण कसा करतो ते आपल्याला जमेलच असं नाही. मग तो ह्याच्याभोवती कागद गुंडाळा, त्या पाच जणांमध्ये मिळून हे दाखवलेलं आहे. नंतर हे काढून घेतो आपण, म्हणजे त्यांच्या किटमध्ये हे नाही आहे.
सर, हे सर आयडिया चांगला आहे.
हा, नाहीतर
ते असं आहे, एका पाऊच मध्ये असे किट्स असतात. ते पोपट गुंडाळसाठी, ते निघतं.
आता मग
हा, तो बोल्ट आहे त्याच्यात, दोन वॉशर, दोन नट
0.
आता याचा स्टॉक आहे तुमच्याकडे की नाही?
होय,
आहे.
हा.
हा, तर तसा हा पण आहे.
सेंटर
हा.
असे 8 दिले, 6
ते काय
पण
6 अँगल आहे.
आमची
ते टँक काय म्हणतात आपण ते टँग्राम का काहीतरी कसं ते?
हे त्या दिला आणि कमी पडेल.
हा, हे
हो, अच्छा, असं ते चित्रपट तयार झाल्याने अँगल्स, म्हणजे करेक्ट अँगल्स
हा अँगल जरासा
मुलं ते डिझाईन वेगवेगळी तयार करतात, त्यांना नुसते ट्रँगल्स द्यायचे, जे तिथं सेन्स ऑफ क्रिएटिव्हिटी संबंध येतो.
करू शकतो. बरोबर. इकडे बघा मॅडम. दादा ना आहे हुशार नाही.
ढोकळे जोडायचं सहा
हा,
हे
सहा
आणि
ते लिनियर अरेंज करत जायचं, लिनियर
लिनियर, अच्छा.
म्हणजे असे नुसते त्रिकोण त्रिकोण. जुन्या घरात ना असायचो बघा, भिंतीला खालचा एक रंग असायचा,
हो,
अरे वा, अशी किती डिझाईन होतील?
वरचा एक रंग असायचा.
सहा.
अशी एका ह्याच्यात ही आता ह्यात कसे होणार? 1 2 3.
तीन कॉपी डिझाईन असे आम्ही तीन हे दिले, म्हणजे एकूण 9 डिझाईन तयार होतील.
ओके ओके.
आणि ह्यात पण जर आणखी डिझाईन करायचे असतील तर हे जे काट दिलेत ना, इथून कट करायचं आणि ह्या प्रत्येक ह्याच्यातलं वेगवेगळे तुम्ही वेगवेगळे वापरून तुम्ही एक नवीन तयार करू शकता.
हा हा करू शकता. जेवढे जास्त त्रिकोण होऊन जाणार तेवढे जास्त.
हा, आता मुलींनी कसं केलेलं, राणी सरस्वतीमध्ये आम्ही जे घेतलं ना त्याला हे सगळे ते केलेलं आणि त्यातनं अशी कमळाची फुलं वगैरे असं वेगवेगळ्या डिझाईन तयार केले.
हा, अरे मस्त आहे. कलरचं पण होतंय आणि चित्रकलेचं
हा समभुजा त्रिकोण
हा, आणि
म्हणजे ते चित्र छान
आणि हा
इमॅजिनेशन
नाही, ह्या
सेंटर ऑफ,
पॉवरला त्यांच्या एक वेगळी चालना
अक्षरांचा काही क्लू
हा यू आहे
मिळते.
आहे का बघा.
की नाही हे कळतं. ए ए ए आर.
पोरांना आवडणार आहे.
ज्यांना आर्टिस्टिक सगळे डिझाईन भरपूर व्हरायटीज मिळतात.
बरोबर आहे, चांगली. ते सगळं कन्सेप्च्युअली कोण करताय? तुम्हीच
हा, कन्सेप्च्युअली मी आणखी आता ही वृषाली पण मदत करते.
सगळे तुम्ही पण.
आता ह्याच्यासारखे
म्हणजे असे खेळणी सुचतात कसे असं
हे असं करायचंय तर त्यात
आता हे पाच आहेत अजून
सोपं.
नाही, आपला पण करता येतं
सहावा हे नाही का तयार करता
हा, येतात ते.
हळूहळू.
हा, हळूहळू जमते.
नाही नाही, गंमत सांगतो तुम्हाला, सीबीएसईची जी पुस्तकं आहेत आता त्या मॅथमॅटिक्सच्या पुस्तकामध्ये अशा कन्सेप्ट दिले की तुम्ही असं
हा, हे हे घेऊन सहाचं काय करता येईल? मग तो पहिला केला तसं सेम.
हा, तसं सगळे असे जोडायचे.
करून बघा.
अच्छा अच्छा.
हे आता नाही.
हा, काय काय ठिकाणी फार चांगलं वाटतं.
हा, ह्यात आता काय करायचं, हे त्रिकोण सगळे चार
हा,
जर वाचा पुस्तक
त्रिकोण चार प्रकारचे
नाही नाही, पण
आणि घोकम
वेगवेगळे.
आता एवढा एकच डिझाईन होतो.
पुस्तकाला बऱ्यापैकी कमी होईल.
हा, न कापता एकच डिझाईन.
होय.
अल्टरनेट जर लावलं ना,
हा, आणखी एक तयार करा.
असं अल्टरनेट
नाही, हिरवा पुढं आला पाहिजे.
तयार.
हा, तिथं
असं ग्रीन
म्हणजे हे टाईल डिझाईनचं त्यांना उदाहरण देता येतं.
नाही, मस्त आहे. नवीन नवीन नवीन.
येस, हॅलो
ऍक्च्युली आम्ही ट्रिप कॅन्सल करण्याच्या मनस्थितीत होतो,
हॅलो, ऐकू येत नाही.
अरे वा,
पण हे म्हणजे नाही नाही, निदान
हा,
दोघांना भेटायचं, बाकी काय वाटलं तर राहू.
अरे बापरे, होय बरोबर. हो,
तिथे येऊन बघायचं.
शाळेत.
म्हणजे तेच आम्ही ते वर्कशॉपसाठीच येणार होतो ना, मूळ प्लॅन.
पण ते सध्या शाळा बंद आहेत, मुलं शिबिराला गेलेली असतात वेगवेगळ्या.
काय हरकत नाही हो. सर, तुम्ही भेटला आहे का कमी आहे का?
राईट.
नाही, उलट हा सेशन चांगला झाला आपला.
हो.
तर हा सांगायचं कारण काय, तर it started with tinkering lab, म्हणजे सहा सुद्धा ऍक्च्युअल डेव्हलपमेंट राहील वरती.
तुम्ही राहिले ते ना? बरोबर.
त्याचं कारण पुण्यातल्या आमच्या त्यांनी CSR मध्ये ग्रँट्स पाठवल्या,
बरं.
मग जरा बळ आलं, म्हणजे ही दोन माणसं काम करू लागली आणि त्यातनं मग
हा.
झाला की तुम्हाला पिंपरी चिंचवडचा टाईप करून देतो.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. तर सांगायचं कारण हा जो पेपर दिलाय, हा पेपरमध्ये टोटल अप्रोच आहे की हा नवीन गेल्या 15 दिवसाचा आहे, तोच थीम नीट बांधलाय सगळा.
नवीन केलं का?
ते तुम्हाला फोल्डर आणि जे हे दिले ना,
त्याच्यात आहे.
त्याच्यात आहे का?
हा त्यात मुद्दे आहेत वेगवेगळे, पण टुगेदर सगळा विचार ह्याच्यात दाखवलेला
नाही.
हे ठेवू मी?
आहे. काय?
टिंकरिंग लॅब
हा, टिंकरिंग लॅब आहे, त्यात दिलाय पेपर दिलाय.
हा नंबर कशाला
पेपर मी का दाखवला की ह्याच्यात संगतवार सगळे मुद्दे मांडलेले आहेत की आत्ता जे लॅकिंग म्हणतो आपण त्याला हे म्हणजे आम्ही बघितलेलं असतंय तेव्हा पत्रिका वगैरे सगळं बघितलेलं असतंय, गप्पा झाल्या सगळ्या. मुलगी तुला काय येतंय? मुलगी म्हणते मला वास येतोय. <laughs> म्हणजे काय येतंय त्याचा
ते मी सकाळी सांगितलं, मुलगी म्हणते तो स्वयंपाक येतो का? हे स्वयंपाक कशाला करावा लागतो म्हणले.
ऑर्डर द्यायची स्विगी, स्विगी.
मी मोबाईल काढते आणि स्विगीला ऑर्डर देते.
बरोबर. तशापैकी तर skill development
पोरीला वाईट
मला येते सगळं.
गंमत.
skill development ही कशी गरज आहे, म्हणजे तुला काय येते म्हणण्यामध्ये शिवणकाम, अमुक तमुक भरतकाम, स्वयंपाक, म्हणजे आता हे मला येतात.
आणि चांगलं आहे सर. म्हणजे हे हाताचे स्किल, ॲक्युरसी चुकलं नाही पाहिजे.
हा, काही मुलींनी लिहिलंय आम्हाला पेशन्स कळला त्यामुळं.
हा.
तुम्ही पत्र वाटेल वाचले.
हो, 2 वर्कशॉप झाले. आज दुपारी त्यांनी, आज सकाळी त्यांनी 9 ते 12 काम केलं आणि त्यात अर्धवट राहिलेलं काम घरी घेऊन गेल्या, घरी क्लोज करून उद्या पुन्हा 9ला आल्या.
बरोबर.
उद्या 9 ते 3 काम केलं त्यांनी.
पेशन्स.
काही त्यात म्हणजे तक्रार नाही, काही नाही.
नवीन.
म्हणजे 6 तास कंटिन्युअसली ते वर्क टुगेदर. तर एकदा आवड लागल्यावर माणूस त्यात सर्व ओतून देतो आणि मग त्याला आपल्या सुखाच्या कल्पना बदलतात. आता कसं सुखाच्या कल्पना म्हणजे आई मारते, प्रोजेक्ट सांगितलंय तू करून दे बघू, मग आई बाप धडपड करतात कारण त्यांना कार्डाची काळजी आहे, कार्ड उत्तम व्हायला पाहिजे, मग त्यासाठी प्रोजेक्टमध्ये त्याचा वेळ जायला नको, क्लास चुकेल, म्हणून ती आई बापच सगळं करतात.
बरोबर. तसं मुलांचे प्रोजेक्ट पेरेंट्सच करतात प्रोजेक्ट.
या सगळ्यामध्ये म्हणजे पुन्हा का सांगतोय की याची नीड ही त्यांना बरोबर सेल्फ डेव्हलपमेंटला उपयोगी पडते. आणि सेल्फ डेव्हलपमेंटमध्ये या छोट्या छोट्या गोष्टी दिसतात.
म्हणजे प्रॉपर एज, म्हणजे आठवी नववीची,
कटिंग आहे त्याचं बरोबर प्रिसिजन मध्ये फॉर्म आहे, घासून एखादी गोष्ट बरोबर.
म्हणजे ब्रॉड दोन एज ग्रुप.
ऍक्च्युली जर हे मला तरी वाटतंय आपण पालकांच्याकडे पण न्यायला पाहिजे.
होय,
आता आपल्या लोकांना पटकन पटतं सगळं. पालक आणि शिक्षक म्हणजे जे खरोखर मुलांशी संबंधित आहेत ना, त्यांना पण पटायला लागलं थोडक्यात.
हो
नाही, आपण मुलांच्या पालकांनाही बोलूया.
हो हो.
हा, आणि आम्ही एक वेळा केला.
हा, म्हणजे त्यांना हा.
आणि गोखले कॉलेज आहे तिकडे.
हो.
आणि त्यानंतर आम्ही 3 दिवस असे ठेवले, जवळजवळ प्रत्येकाचे कोणी रस्त्यावर या आणि प्रयोग करा. एवढी गर्दी अहो, शेवटी ते टोकन द्यायला लागली, यावं लागेल.
हो बरोबर.
त्यांनी सांगितलं 5 दिवस करा.
<laughs> होय.
मेहनतच केलंय. तर म्हणजे तसं तुम्ही म्हणताय, थोडंसं पटलं ना या लोकांना, तर मग त्याला रिस्पॉन्स येतोय.
हा, म्हणजे म्हणजे फोकस शिफ्ट होतोय.
हो.
आता हे 2 वर्षाबाहेर गेल्या सावरकर विद्यालय राणी.